तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो होतो टेंभुर्णीच्या जवळ जे आहे महाळुंगे गाव. तर महाळुंगे गावाच्या इथं एक यमाई माता मंदिर म्हणून आहे, तर त्या ठिकाणी आपण आता आलो होतो. तर आपण या हा जो रोड दिसतोय पाठीमागं, या रोडनी सरळ जाणार आहे आता आपण. आणि पुढे गेल्यानंतर आतमध्ये मेन रोडवरून खाली यमाई माता मंदिर आहे, तर तिथं आपण जाणार आहे आता. आणि तिथे एक जुनं हेमाडपंती मंदिर आहे आणि यमाई देवीचं एक मंदिर पण आहे, ते प्राचीन मंदिर आहे, ते आपण बघणार आहे आणि तुम्हाला दाखवतो कसं कसं काय काय आहे ते सगळ्या गोष्टी. आपण आलेलो आहे यमाई माता मंदिर महाळुंगे या ठिकाणी. तर या ठिकाणी हे देवीचं मंदिर आहे आणि हे मंदिर बाहेरून असं काही दिसतं. आतमध्ये तुम्हाला दाखवलं मी की मंदिरामध्ये तुम्हाला देवीची मूर्ती कशी आहे ती. तर या ठिकाणी खूप भारी दगडाचं बांधकाम तुम्हाला पाहायला मिळतं. या ठिकाणी एक खूप भारी विहीर आहे, बारव दाखवतो मी तुम्हाला. मंदिराच्या गार गाभाऱ्याच्या बाहेर असे काही दोन नगारे ठेवलेले आहेत वाजवण्याचे आणि आतमध्ये मंदिर आपण आता बघितलं. तर या ठिकाणी बाहेर मंदिराच्या झाडाच्या इथे एक मूर्ती वगैरे असे ठेवलेले आहेत आणि इथं आतमध्ये ती बारव आहे. अतिशय सुंदर असं बारव इथं पाहायला मिळते, पण त्या साईडला सगळी पडझड झालेली आहे बऱ्यापैकी. तर इकडं आतमध्ये जायला येत नाही आणि इथून एवढाच परिसर पाहायला येतो आपल्याला. इथं बरीच माकडं वगैरे आहेत, तर माकडांनी बरेच ठिकाणी घाण वगैरे केलेली आणि आतमध्ये संवर्धनाचं काहीतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळे गोष्टी लावून ठेवल्यात, पडू नये ढासळू नये म्हणून, कारण त्या साईडचा भाग सगळा ढासळलेला आहे.
तर या ठिकाणी बऱ्याच अशा विरघळ वगैरे पाहायला मिळतात आपल्याला. अशा बऱ्याच विरघळी बऱ्याच ठिकाणी पडलेल्या आहेत. दगडं जेवढे पण आहेत ते बाहेर काढलेत तिकडून. तर मंदिर असं काही दिसतं बाहेरून. तर इथल्या पुजाऱ्यांना मी आत्ता विचारलं की इथं आतमध्ये काय आहे, तर त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी आतमध्ये तुम्हाला इथं महादेवाचं एक मंदिर पाहायला मिळतं. इथं आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि त्या साईडला तिथं पण महादेवाचं मंदिर आहे. आपण इकडचं महादेवाचं मंदिर बघूया. हे सगळं पुरातत्व खात्याकडे आहे, त्याच्यामुळं इथं दुसऱ्या लोकांना काही करण्यासाठी अलाउड नाही आहे. तर या ठिकाणी अशी महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते आतमध्ये आणि या ठिकाणी बाहेर कमानीवरती असं काही नक्षीकाम पाहायला मिळतं. या ठिकाणी अशा आखीव रेखीव मूर्ती काढलेल्या आहेत आणि ते अजून पण छान आहेत, व्यवस्थित आहेत. तर महादेवाचं दर्शन आपण आता इथूनच घेऊया. तर या ठिकाणी आपण आता आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघचाल तर या ठिकाणी अशा प्रत्येक ठिकाणी अशा देवळ्या पाहायला मिळतात आणि हा असा बारव पाहायला मिळतो इकडं. हे पुरातत्व विभागाने हे विहीर पडू नये, म्हणजे हे दगडांची पडझड चालू आहे, हे पडू नये म्हणून हे सगळं लोखंडाचं स्ट्रक्चर उभा केलं आहे, जेणेकरून हे आत्ता आहे असं राहावं. या ठिकाणी बरीच माकडं आहेत. आपण महादेवाची पिंड पाहूया इथं. तर या ठिकाणी समोर महादेवाची पिंड, आतमध्ये महादेवाची पिंड आहे आणि या ठिकाणी असं सुंदर जे काही डिझाईन आहे ते आपण पाहू शकतो. या ठिकाणी बरीच माकडं आहेत. ही माकडं माझी चप्पल घेऊन जायची यांना, त्यामुळे हे माझ्याजवळ येतात. आणि या ठिकाणी हे एक सुंदर असं शिल्प आहे, पण याचं पाय मोडलं आहे आणि याचं जे शिर आहे ते पण तुटलेलं आहे. चल, तर असं काही इथलं स्ट्रक्चर आहे जे अतिशय सुंदर आहे आणि बघण्यासारखं आहे. तुम्ही नक्कीच या ठिकाणी येऊन हे बघू शकता. पण या ठिकाणी आता बरीच पडझड झालेली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला आता एवढं पाहण्यास मजा नाही येणार. ज्यावेळेस इथलं काम कंप्लीट होईल त्यावेळेस हे काम बघण्यात मजा येईल. कारण या ठिकाणी माकडं बरीच आहेत. ही माकडं तुमचं काही वस्तू घेऊन पळून जाऊ शकतात, तुम्ही इथं काही करू शकत नाही, ते तुमच्या अंगावर येतात.
मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला मी आत्ता आलेलो आहे. तर या ठिकाणाहून मंदिर असं पाहायला मिळतं आपल्याला आणि मंदिराचा परिसर असा बराच मोठा आहे. तर या ठिकाणी बरीच माकडं आहेत, ती माकडं तुमचं काहीही <laughs> फळं घेऊ शकतात. तर मी आणली होती केळी, तर ते केळीवर त्यांनी हल्ला केला, केळी पळवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मंदिर बघण्यासाठी मी परत गाडी घेऊन पाठीमागं आलो आत्ता. असं काही स्ट्रक्चर पाहायला मिळतं आपल्याला. तर मित्रांनो, akluj tembhurni जो हा रोड आहे अतिशय निसर्गरम्य तुम्हाला इथं परिसर पाहायला मिळतो. कारण या ठिकाणचं जे, अ, शेती आहे, या ठिकाणी जे कॅनल गेलेले आहेत त्याच्यामुळं इथं तुम्हाला बारा महिने अशी हिरवीगार शेती पाहायला मिळते. आणि असंच तुम्हाला इकडं नारळाची झाडं, ऊस, त्यानंतर केळीच्या बागा हे पिकं तुम्हाला इकडं पाहायला मिळतील. आणि इथले घरं पण खूप छान आहेत, प्रत्येकाची घरं अशी मोठी मोठी घरं तुम्हाला पाहायला मिळतात. आणि इथली शेती खूप जास्त सुपीक आहे. तर असं काही सुंदर वातावरण इथं बारमाही तुम्हाला पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, हा जो आपला blog आहे तो आता इथंच एंड करतोय, कारण मंदिरामध्ये मला एंड नाही करता आला, कारण मंदिरामध्ये खूप सारी माकडं होती आणि ती माकडं प्रत्येक वेळेस अंगावरती येऊन केळी ओढण्याचा प्रयत्न करत होती आणि काही ना काही वस्तू वगैरे ओढण्याचा प्रयत्न करत होती. त्यामुळे मी तिथून पळून आलो आणि या ठिकाणी येऊन आपण आता blog एंड करतोय. तर आपला blog इथंच एंड होतोय आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. मंदिर कसं आहे ते पण सांगा. तुम्हाला मंदिर बघायला यायचं असेल तर टेंभुर्णीपासून जवळपास पंचवीस किलोमीटर अंतरावरती हे मंदिर तुम्हाला पाहायला मिळतं. चलो, बाय बाय.